नमस्कार मंडळी, मी राजेंद्र बोडेकर तुमचं स्वागत करतोय माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता मी आणि माझा भाऊ जातोय गणपतीच्या शाळेत गणपतीचा पाठ द्यायला. तर चला. प्रसाद, ओय. ए चल. आता बा सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा.
नमस्कार.
नमस्कार. सबस्क्राईब करा म्हणा, म्हणा सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा, लाईक करा म्हणा, लाईक करा.
म्हणजे काय करायचं?
आता म्हणा यांका लोकांका सांगायचं, लोका बघतली ना आपलं युट्यूब चॅनल आहे, त्यांका लोकांका सांगा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मी पण चुकलंय. <laughs> डरा गेली. चला. तर अशी पण माणसं आमका प्रवासात भेटतात. काय रे? हा वारं मस्त सुटला. तर ह्यो आमच्या गणपतीचो पाट असा आणि आमची गणपतीची शाळा वरेरीत असा लाडांगडे. तर आम्ही आता थंय जातलाव. गणपती कसो होयो तो अगोदरच त्यांका सांगितलेला हा. आमका ते असे स्टाईलचे गणपती जास्त आवडत नाही. स्टाईलचे म्हणजे एक पाय एकीकडे किंवा मग ते कसे तरी किंवा वेगळा स्वरूप. गणपतीचा स्वरूप या गणपतीचाच असा होया असा माझं म्हणणं, म्हणजे लादत नाही मी कोणावरती. आणि असा रूप देखणा, पाय व्यवस्थित समोर होय, पूजेक आपल्या मिळाक होया. तर असा सगळा हा शेवटी देव आणि भाव ह्या मनावर हा. प्रत्येकाचो देव मानण्याची संकल्पना आणि प्रत्येकाचे भाव हे वेगळे असू शकतात. तर जाऊया. हा कोण होतो का? व्हिडिओ कॉल सुरू होता वाटला की अरे ब्लॉग बनवतोय. गणपती बाप्पा मोरया. हा.
नंबर प्लेटला ना गाडीच्या नवीन बनवतात बघ.
हा. तो अजून नंबर प्लेटचा केलंच नाही हा?
त्यानंतर फोन केला ना का?
हा हा.
दुपारी हा दोन्ही गाड्या न्यायला. हा.
दुपारी बघूया.
कमी होती किती?
गाडी चढले समजू गाडीवर बसले समजू काय.
काय काय फ्रेम काय घेतलं ती?
कोल्हापूर.
कधी त्या दिवशी?
बाईक नेली ना.
हा, तेव्हा घेतलं. तो चष्मा पण हा.
मला बाहेर पडलो. वाणीकडे पडलो आणि गाडीच्या पुढेच गेला.
चष्मा पण तयाच घेतलं.
पाटी कमी होती ना, पाटी कमी होती.
तर आत्ता आम्ही इलेलं असं. अरे <laughs> काय बाबा येऊ. तरी माती साधारण किती मळूची लागता?
जातात 50-60 पोती.
50-60 पोती.
60 पोती जातात.
किती गणपती होत आहे आपल्याकडे मातीचे?
मातीचे 60.
60. वा. आणि प्लास्टरचे?
प्लास्टरचे आहेत 20-25.
ठीक आहे. आणि ही माती मळू किती वेळ लागतं?
माती मळून जातात 2-3 दिवस.
काय म्हणतं, एका मूर्तीसाठी तास म्हटलं.
ना? 50-60 पोती मळून
2-3 दिवस. मग ते आता मळून एकदम ठेवतलं?
हो, एकदम मळून ठेवणार. ही झाली मळलेली होती ती संपली.
हां.
आता ही थोडी परत आपण मळता.
ओके.
थांबूच.
अक्षता बोललो म्हणजे मोठी होणार.
काय हो हो, तो झाला सेटल झाला, प्रोफेसर झाला ना, म्हणजे तिकडे परमनंट होत आता लवकरच. असे बरा पाऊस पाणी शेती झाली कायच नाही शेती यंदा? हा कायच नाही गेलास? हां हां.
शकत नाही म्हणजे हे दोन फुटाचे काय ते.
तर ही आम्ही सिलेक्ट केलेली मूर्ती असा. मोठं म्हणजे ए आता चेंज बिंज काय करू नको रे.
तुझ्या बाबांची पसंती आहे ती, माका फोटो बिटो टाकून सगळं चॉईस केलेलं त्यांनी.
मोठो गणपती बघ किती.
मोठं म्हणजे काय माहिती हा,
नाही, मोठं असं नाही एवढं.
फक्त रुंदीक जास्त.
जड आहे.
हा एवढंच.
वजन येणार त्याचा, वजन येणार.
हा? नाही एवढं पण नाही, टकल्यावर नाही.
तर ही मूर्ती आम्ही सिलेक्ट केलेली अगोदर, पण ते आम्ही एरवी 2 फुटाची नेता मूर्ती, आता ही 2.5 फुटाची हा, मी डोक्यावर घेतोय.
जर
पण आता गोंधळ काय हा, जरा मूर्ती रुंद झालेली आहे, त्यामुळे जड असतली. आता देवाची कमाल, नेवचो तर आमका डोक्यावरनच लागतो आणि मी डोक्यावरनच नेणार, त्याचा काही प्रश्नच नाही. पण मस्त आहे मूर्ती.
भरला रे पाटा.
ए मूर्ती मस्त
मूर्ती मस्त आहे, सांगते काय, व्यवस्थित समोर मागे.
असाच होई होती आमका, हे पाय आणि समोर होई अशी व्यवस्थित मूर्ती होई.
हम्म.
उगाच ते असे विषय का ते प्लास्टरचे काय काय मूर्ती ते साचे येतात ना वरसून, ते कायव करतात रे, कसे मूर्ती असतात ते काय बाजारात.
त्यांका काय ह्याच नसतं प्लास्टर वगैरे. ते व्यवस्थित पाय बी समोर आपले व्यवस्थित.
हा मग आता रंगूक कधीपासून घेतं?
पुढच्या महिन्यात 1 तारीख.
याच्यानंतर ना, 1 तारीख नंतर.
1 तारीख.
मग पडला नागपंचमी नंतर. नागपंचमी आता काहीतरी 25, 26, 27ला काहीतरी.
ना. तेवढेच मग ते तेवढ्या याच्यात मग 1 तारखेपासून चालू केलं आता. ते महिना मातीतच जातो मग.
काय जा.
हा.
कलरचा सांग का असं.
1 तारीख नंतर, 1 तारखेक एक.
10 1 तारीखला. चला, कलर बघ आधी तुझ्या हिशोबान तो आधी काय तो सिलेक्ट कर कसं तो बघूया.
हा हा.
चल.
मॅच करीन तुका हा.
हां चल. तर आता आम्ही गणपतीच्या शाळेत ना बाहेर पडला, आता तळे बाजारात जातला. गावात जरा डॉक्टरकडे जायचं माझ्या. वारीक गेलो होतो. वारीक म्हणजे 4-5 दिवस पंढरपुरात होतो. थोडासा ते का आता जरा अंग दुखल्यासारखे कणकण जाणवता, त्यामुळे आम्ही डॉक्टरकडे जात आलो. तर भेटू लवकरच, तोपर्यंत माझ्या व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू, लव यू. ए बोल काहीतरी. चला बाय.